जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपला आणि शिंदे गटाला पडली महागात. ठाकरेंच्या शिवसेनेचा एकवीस पैकी जवळजवळ एकवीस जागांवरती फडकला भगवा झेंडा, तर शिंदे गटाचं डिपॉझिट जप्त. भाजपच्या उमेदवारांना ठाकरेंच्या एका उमेदवारा एवढी देखील मतं नाहीत. मित्रांनो, जाणून घेऊया महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोडल्याच्या नंतर शिंदे सेनेला लागलेला पहिला मोठा झटका सध्या आपल्याला दिसतोय. बघूया सविस्तर नेमकी कुठली आहे बातमी आणि ठाकरेंच्या शिवसेनेने काय घेतलेत नवीन आदेश. उद्धव ठाकरेंचे तमाम शिवसैनिकांना थेट आदेश. राज्याच्या राजकारणामध्ये उडाली मोठी खळबळ. सविस्तर जाणून घेऊया महत्वाची बातमी आजची आपल्या सर्वांच्या हिताची. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड आता उंचीच्या शिखरावरती जाताना बघायला मिळते. इकडे शिंदेगट असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, अजित पवार असेल, यांना मात्र लोकांनी टाळण्यास सुरुवात केली आहे. गेली पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ज्या प्रकारचं राजकारण केलं त्या राजकारणाला संपूर्ण जनता आता कंटाळलेली आहे. कंटाळलेल्या या अवस्थेमध्ये महाराष्ट्रात मात्र राज्यात खूप मोठी घडामोड घडून आल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसलाय. उद्धव ठाकरे यांचा हा विजय ठाकरेंना नवसंजीवनी देणारा ठरतोय, तर शिंदे सेनेला मागील आपण काय केलं याची आठवण करून देणारा ठरू लागलाय. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो नेमका विजय कुठं झालाय ते तर आपण पाहणारच आहोत, परंतु एकवीस जागांवरती मिळवलेला हा ठाकरेंचा दणकेबाज विजय भाजपला देखील आता पाठीमागे आपण कोणत्या प्रकारची कारस्थाने केली आहेत तो विचार करायला लावणारा ठरणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडं पाठीमागे जावं लागेल. कोणकोणत्या भागात ठाकरेंचा जलवा पाठीमागे होता आणि आता बालेकिल्ला नसताना देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मिळवला हा विजय ठाकरेंसाठी नक्कीच उत्साहवर्धक आणि आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना घायाळ करून करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचलं गेलं. ठाकरेंची शिवसेना फोडली गेली, ठाकरेंचे नेते देखील फोडले गेले, आमदार गद्दार झाले, मंत्री गद्दार झाले, खासदार देखील गद्दार झाले. मात्र मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरे मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारची हार मानलेली नाही. हार न मानता पुढे लढत राहिले आणि भारतीय जनता पार्टीला मात्र त्यांनी त्यांच्या शिवसेनेचा दणका एकदाचा दाखवून दिलाय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद ग्रामीण महा भागासह शहरी भागात देखील सातत्याने वाढत असल्याचं चित्र आपल्याला वेळोवेळी जाणवत आहे. ठाकरेंची हीच ताकद भाजपला आगामी सगळ्याच निवडणुकांमध्ये धूळ चारेल असं दिसतंय. भाजपमध्ये सध्या बाहेरचे लोक भरलेले आहेत, ते इतर सगळ्या पक्षांचे आहेत. मात्र आता सध्याची उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ती ओरिजिनल निष्ठावंत कडवट शिवसैनिकांची शिवसेना असल्याचं ठाकरेंच्या वतीनं वारंवार सांगण्यात येत आहे. जे काही जे काही शिवसैनिक होते ते शिवसैनिक आता उद्धव ठाकरेंसोबत आहेत, परंतु जे शिवसैनिक नव्हते त्यांनी शिंदेसोबत जाणं पसंत केल्याने त्यांना आम्ही शिवसैनिक कधीच मानत नाही असं देखील उद्धव ठाकरे यांनी कालच प्रेसमध्ये म्हटलंय. परंतु आता हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय शिंदेसाठी खूप मोठी धक्कादायक बाब ठरू शकतोय, कारण की सगळे आमदार पक्षचिन्ह पळवलं असताना मशाल चिन्हावरती आपली बाजू रेटत उद्धव ठाकरेंनी एकाच दिवसामध्ये मशाल चिन्ह महाराष्ट्राच्या करोडो घरांमध्ये पोहोचवलं होतं. हा ठाकरेंचा खूप मोठा विजय शिंदेंना महागात पडतोय. भारतीय जनता पार्टीला देखील आता उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंची होणारी युती खूप मोठ्या प्रमाणात खटकायला लागली असून त्यांनी देखील या युतीचे हादरे स्वतःला बसवून घेण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टीला सध्या वाटतंय की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं आता काही उरलं नाही, मात्र ठाकरे काही संपले नाहीत आणि ठाकरे काही संपणार नाहीत हे आता जवळजवळ निश्चित झालंय. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो काल झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सरपंच उपसरपंच पदाच्या पंढरपूर या विभागातील निवडणुकीमध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सरपंच सगळ्यात मोठा तालुका असणारा पंढरपूर आणि या तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेल्या निळवंडे या गावात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सतरा पैकी सतरा जागे जागी आपलं मोठं यश मिळालंय. शिंदेना मात्र इथे झिरो जागा मिळाल्या आहेत. भाजपचं तर या ठिकाणी डिपॉझिट जप्त झाल्याचं जाणवत आहे. त्याचवेळी पुसद या यवतमाळ जिल्ह्यातील पंचायत समितीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये देखील उद्धव ठाकरेंनी मंत्री असणारे संजय राठोड यांना देखील धूळ चारलेली आहे. या भागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जवळजवळ अकरा पैकी अकरा जागी विजय संपादित झाल्यामुळे संजय राठोड यांची देखील हवा गुल झाल्याचं चित्र जाणवत आहे. कडवट शिवसैनिकांनी मिळवलेला हा विजय सध्या भाजपच्या आणि शिंदेच्या खूप मोठ्या जिव्हारी लागतोय. कोणत्याही प्रकारचा मोठा नेता नसताना अशा प्रकारचा विजय मिळवणं म्हणजे उद्धव ठाकरेंचा हा खूप मोठा टर्निंग पॉइंट असल्याचं सध्या बोललं जात आहे.
उद्धव ठाकरेंची ही विजयाची खूप मोठी शैली महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ग्रामीण भागातील तालुका कृषी उत्पन्न पंचायत समितीवरती आता नव्याने सर्वांना पाहायला मिळेल. कारण की उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे खेळी केली आहे ती खेळी भाजपला आता महागात पडेल. कारण की निष्ठावान शिवसैनिकांना आणि सामान्य जनतेतील युवकांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी राजकारण करण्यास सुरुवात केली असून सर्वसामान्य घरातील मुलांना संधी देऊन आता मातब्बर राजकारण्यांना घरी बसवण्याची उद्धव ठाकरेंनी घोषणा केल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. हा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा, सर्वसामान्य जनतेचा आणि गोरगरिबांच्या तरुणांचा असल्याचं उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलंय. येणाऱ्या होऊ घातलेल्या पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे पन्नास टक्के युवकांना आपल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये लढण्यासाठी त्यांना संधी देणार आहेत. म्हणजे उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, त्यानंतर नगरसेवक या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के तरुण निवडणुका लढवतील असं उद्धव ठाकरेंनी घोषित केलंय. त्यामुळे ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप मोठी आनंददायी आणि शिवसैनिकांसाठी खूपच आनंददायी ठरल्याचं जाणवतंय. मित्रांनो, या विजयासह मुंबई महानगरपालिकेचं उद्धव ठाकरेंनी रणशिंग फुंकल्याचं आपणा सर्वांना जाणवतंय. नक्कीच यावरती आपल्याला का वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळात राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू भाजपची झोप उडवतील का? याबद्दल आपलं मत काय आहे? आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. अशाच प्रकारे विजय संपादित करून भाजपला, शिंदेंना खूप मोठ्या संकटात उद्धव ठाकरे पाठवतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.